ओरिजिनल हिंदकेसरी मैदान उद्या पार पडते. माळशिरस हिंदकेसरी, देशमुख पट्टा 61 फाटा, माळशिरस या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह लॉट आता काढणे चालू आहेत आणि त्या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या चिठ्ठ्यानुसार मथुर 1001 आणि वेगा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4 होती चिठ्ठी निघाली. आपल्याला मथुर आणि सर्जा या गटामध्ये पाहताना दिसू शकतात. आणि याच गटामध्ये मित्रांनो, पब्लिकने चिठ्ठी लागले ती म्हणजे घरणिकेच राजाची. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला या गटामध्ये काटाकिरीची लढत पाहताना पाहायला मिळेल. नाही तर मित्रांनो, अजून चिठ्ठ्या काढणे चालू आहेत. जर सर्जाचे मालक यांची या नावाने चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये आपल्याला हे मथुरा आणि सर्जा गाडी पाहताना दिसू शकते किंवा राहुलबाई यांची दुसरी कोणती चिठ्ठी असेल तर त्या चिठ्ठीमध्ये पाहताना दिसू शकते. आणि घरणिकी राजा पब्लिकने लागला, त्यामुळे नक्कीच दुसऱ्या कोणत्या तरी गटामध्ये पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, पण या गटामध्ये जर ह्या दोन्ही गाडी पाहताना दिसल्या तर नक्कीच काटाकीर अशी लढत होईल. तुमचं मत काय आहे? नक्की कोण बाजी मारेल? कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.